भगवान परमात्म्याच्या चरित्रामध्ये असं कोणतं सूत्र आहे की ज्या मृत्यूलोकामध्ये, या कलियुगामध्ये तुमच्या माझ्यासारख्या तरुणाईला जगण्याचं बळ आणि वास्तवाचं भान देणारं आहे? लक्षात घ्या, आजच्या दिवशी, या काल्याच्या दिवशी, या प्रसन्न दिवशी, या पुण्य पावन दिवशी फक्त आज आपण भगवान परमात्म्याच्या चरित्रामधून 8 सिद्धांत जर आपल्या जीवनामध्ये ग्रहण केले तर आपल्या आयुष्याचं सोनं होईल. मग कोणते 8 सिद्धांत? फक्त एक गोष्ट करा, कानाचे पडदे उघडे ठेवून ऐका. जर काही प्रश्न निर्माण झाला तरी विचारा, पण कानाचे पडदे उघडे. मी वेळेच्या बाबतीत वेळ पाळणारा माणूस आहे, मी पुढं मागं नेणार नाही, थंडी लागू देणार नाही, पण तुम्ही मात्र बोलत चला. लक्षात घ्या महाराज, भगवान परमात्म्याच्या चरित्रातील पहिला सिद्धांत जर कोणता असेल तर परमात्म्याच्या चरित्रामध्ये मला सापडतो भगवान परमात्मा परिपूर्ण पुरुष कुणाला म्हणतात. आता खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर भगवान परमात्म्याच्या चरित्रातला पहिला सिद्धांत आहे तो म्हणजे परिपूर्ण पुरुष कुणाला म्हणावं. अहो खऱ्या भगवान परमात्म्याच्या द्वापार युगाचा कालखंड जर पाहिला तर एक प्रांत होता ज्याचं नाव होतं प्रांत ज्योतिषपूर. आणि या प्रांत ज्योतिषपूरचा जो राजा होता त्या राजाचं नाव होतं नरकासूर. आणि या नरकासुरानं खऱ्या अर्थानं एक पाहिला गेलं तर किती पत्न्या स्त्रियांचं अपहरण केलं तर 16,108, 16,108 स्त्रियांना त्याने बंदिवान केलं आणि बंदिवान करून आपल्या कालकोठडीमध्ये टाकलं. भगवान परमात्म्याला जेव्हा ही बातमी समजली, भगवान परमात्म्यानं नरकासुराला विनंती केली की या सर्व स्त्रियांना सन्मानपूर्वक तू खऱ्या अर्थानं बंदिवानातून मोकळं कर. पण अहंकाराचा दर्प झालेल्या प्रांत ज्योतिषपूर नगरीचा राजा म्हणजे नरकासुरानं अमान्य केलं आणि शेवटी भगवान परमात्म्यानं नरकासुरावरती प्रहार केला, युद्ध झालं, नरकासुराचा पराभव केला आणि 16,108 स्त्रियांना खऱ्या अर्थानं नरकासुराच्या बंदिवानातून मोकळं केलं. पण ज्यावेळेस या स्त्रिया त्या बंदिवानातून बाहेर आल्या ना, आपापल्या घरी समाजापर्यंत पोचल्या, पण समाजानं दारं बंद केली. अहो समाजाचं सोडून द्या हो, समाज तर असाच आहे. एखाद्याची तब्येत असेल तर खाऊन खाऊन खऱ्या अर्थानं वाढलाय म्हणतील, आणि एखादा जर बारीक असेल तर त्याला खायला मिळत नाही म्हणतील. एखादा आयुष्यात घडला तर खऱ्या अर्थानं आम्ही घडवलं म्हणून घडला म्हणतील, आणि एखादा जर चुकला तर माझं ऐकलं नाही म्हणून चुकला म्हणतील. हा समाज काय आहे? समाज तर दोष देणारच होता, पण महाराज याही पुढे जाऊन सांगायचं तर या सगळ्या स्त्रियांच्या घरांनीही आपल्या घराची दरवाजे बंद केली. खऱ्या अर्थानं त्यांच्या पतींनी त्यांच्या पावित्र्यावर संशय घेतला आणि मात्र आता आत्महत्या सोडून या सगळ्या 16,108 स्त्रियांपुढं आत्महत्या सोडून दुसरा कोणताही पर्याय राहिला नाही. आणि अशा वेळेस आता करावं काय म्हणून त्याने भगवान परमात्म्याच्या नावाचा टाहो फोडला. आणि भगवान केशवाचं चरित्र जर पाहिलं तर एक वेळेस सृष्टीचा प्रलयकारी आवाज ते दुर्लक्षित करतील, पण तुम्ही कृष्ण चरित्र बारकाईनं पहा, एखाद्या भक्ताचा आवाज मात्र खऱ्या अर्थानं ते कधीच दुर्लक्षित करत नाही. म्हणून भगवान परमात्म्यानं या सगळ्या स्त्रियांना पुन्हा एकदा समाजामध्ये स्थान मिळावं, त्यांना स्वाभिमान मिळावा म्हणून 16,108 खऱ्या अर्थानं हार आपल्या गळ्यात घालून घेतले. आणि खऱ्या अर्थानं भगवान परमात्मा या 16,108 स्त्रियांचे पती झाले. पण इथं प्रश्न असा आहे, आता काही वेळेस याच घटनाक्रमाला आपल्याकडे कथाकार रासलीलाही म्हणतात, पण माझा प्रश्न असा आहे, जर खऱ्या अर्थानं 16,108 स्त्रियांसोबत भगवान परमात्म्यानं जर विवाह केलेला आहे तर तुम्ही दुर्बीण लावून कोणतंही चरित्र तपासा, भगवान परमात्म्याच्या चरित्रामध्ये तुम्हाला या 16,108 स्त्रियांपासून एकही दाम्पत्य त्या ठिकाणी आहे का? कारण आपलं शास्त्र आणि पुराण असं सांगतं, भगवान परमात्म्याचं दाम्पत्य जीवन जे आहे ते त्यांच्या अष्टभार्या म्हणजे 8 पत्न्यांसोबत आहे. म्हणजे 16,108 स्त्रियांच्या खऱ्या अर्थानं त्यांचे हार भगवान परमात्म्यांना गळ्यात घालून घेण्याचा एकमेव कारण तो म्हणजे खऱ्या अर्थानं स्त्री जातीचा सन्मान आहे. कारण स्त्री जातीला सन्मान मिळावा म्हणून भगवान परमात्म्यानं स्वतःच्या गळ्यात ते हार घालून घेतलेले आहे. अहो एवढंच काय, भगवान परमात्म्याला खऱ्या अर्थानं माहीत होतं की येणाऱ्या युगामध्ये यामुळं कदाचित आपण टीकेचेही धनी होऊ, पण टीके होईल म्हणून सत्य कर्म करायला घाबरतील. अहो ते सत्य कर्मयोगी भगवान श्रीकृष्ण कुठले? भगवान परमात्म्यानं स्त्री जातीचा सन्मान राखावा म्हणून 16,108 विवाह केले. हा स्त्री जातीचा सन्मान तेव्हापासून तर आहे. म्हणून तर खऱ्या अर्थानं म्हणजे तुकोबाराय सुद्धा सांगतात, पराविया नारी रुक्माई समान. मग हा नियम ज्यांनी लावून दिला ते भगवान श्रीकृष्ण आहेत. अहो याही पुढे जाऊन सांगतो महाराज, ज्या वेळेस ज्या कुरुक्षेत्रावरती युद्ध सुरू झालं, तुम्ही बारकाईनं पहा, कुरुक्षेत्रावर भगवान परमात्म्याने अर्जुनाकडे पाहिलं आणि सांगितलं, अर्जुना कर्ण समोर दिसतोय, खऱ्या अर्थानं बाण सज्ज कर. आणि ज्या वेळेस कुरुक्षेत्रावरती कर्ण मारला गेला, याचं कारण काय होतं? भगवान परमात्म्याने कर्णवधाचा आदेश अर्जुनाला दिला, याचं कारण असं होतं, ज्यावेळेस द्रौपदीला दुशासनानं भर सभेत ओढत आणलं ना, त्यावेळेस ज्यावेळी पदराला हात घातला, कर्ण त्या ठिकाणी आसनावर बसलेला होता आणि शांतपणे पाहत होता. भगवान परमात्म्यानं ज्यावेळेस अर्जुनाला आदेश दिला आणि कुरुक्षेत्रावरती कर्ण कोसळला ना, त्यावेळेस कर्णाने कुरुक्षेत्रावर असं सांगितलं की माझा वध हा धर्म विरोधी आहे. आणि भगवान परमात्म्यानं हस्मित हास्य करत कर्णाकडे पाहिलं आणि कर्णाकडे उद्देशून भगवान परमात्मा उत्तरले, ओ प्रजापी धर्म उजागर करने वाले, बड़े निष्ठा बड़े सत्कर्म करने वाले, द्रौपदी को सभा में खींच लाके, दुर्योधन को उसकी दासी बता के, क्या माँ जाति का सम्मान किया जो, बहुत बड़े पुण्य कर्म सत्कर्म किए जो, वो क्या सब धर्म ही था। लक्षात घ्या महाराज, अहो भगवान परमात्म्यानं त्या ठिकाणी विचारलेला जो कर्णाला प्रश्न आहे तो खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं देणं आहे. कारण भगवान परमात्मा भगवान परमात्मा, अहो याही पुढे जाऊन सांगतो महाराज, मला सांगा, भगवान परमात्मा म्हणजे परिपूर्ण अवतार आहे. आणि जर पाहिला गेलं तर गांधारी त्या मानाने एक सामान्य स्त्री आहे. पण गांधारीनं जेव्हा भगवान परमात्म्याला निर्वंश मरण्याचा शाप दिला, साक्षात पूर्णोत्तम अवतार असणारे भगवान श्रीकृष्ण हा शाप परत उलट टपाली पाठवू शकत होते, पण स्त्रीच्या शब्दाचा अपमान होऊ नये म्हणून तो शापही भगवान परमात्म्यानं हसत हसत स्वीकारला. कारण भगवान परमात्म्याचं चरित्र जर बारकाईनं पाहिलं तर देव्हाऱ्यातील खऱ्या अर्थानं जो भगवान, कारण छत्रपती शिवरायांचं चरित्र आपण अभ्यासतो, या खऱ्या अर्थानं आमच्या नसामध्ये जे रक्त वाहत आहे ज्याचा वारसा जर आम्ही भगवान परमात्म्यांचं चरित्रातून खऱ्या अर्थानं भगवान शिवरायांचा म्हणजे छत्रपती शिवरायांचा सांगतो, तर शिवरायांच्या चरित्रामध्ये भगवान परमात्म्याचं चरित्र फार मोठं खऱ्या अर्थानं जीवनात सामावलेलं आहे. आणि म्हणून तर खऱ्या अर्थानं आमच्याकडं पाहिलं तर स्त्री ही आमच्या देवाऱ्यातील देवता आम्ही संबोधतो. हा वारसा जर कुठून आलाय, आम्हाला भगवान परमात्मा भगवान श्रीकृष्णांपासून आलाय. आणि हे ज्या दिवशी आम्हाला समजलं, कारण भगवान परमात्म्याचं चरित्र तुम्ही बारकाईनं पाहावं, जो खऱ्या अर्थानं जर पाहिलं, एक हिंदी सुभाषित फार सुंदर आहे, जो स्त्री का दर्द नहीं समझता भगवान श्रीकृष्ण उसे मर्द नहीं समझते. विठ्ठल
विठाला विठाला विठाल
म्हणून लक्षात घ्या महाराज, खऱ्या अर्थानं काल्याच्या रूपानं भगवान परमात्मा या ठिकाणी यावेत. नव्हे नव्हे तर भगवान परमात्म्याचा वास 365 दिवस आपल्या घरात राहावा असं वाटत असेल तर खऱ्या अर्थानं आपल्या घरातील स्त्रीचा जी लक्ष्मीचं रूप आहे तिचा आदर जर आपल्या घरात झाला तर खऱ्या अर्थानं आपण कृष्ण भक्त आहोत असं म्हणण्यास पात्र. विठ्ठल. लक्षात घ्या, वेळ कमी म्हणून फार वेगात पुढे सरकतोय. दुसरा भगवान परमात्म्याच्या चरित्रातला सिद्धांत जर आम्ही पाहिला तर सर्वप्रथम शांती. लक्षात घ्या, आज धर्मावर होणारे हल्ले पाहिले की हा सिद्धांत मला फार महत्त्वाचा वाटतो. सर्वप्रथम शांती, पण शांतीनं शक्य नसेल तर शेवटी क्रांतीनंच जीवन आणि धर्म खऱ्या अर्थानं वाचवण्याचा सिद्धांत आम्हाला भगवान श्रीकृष्णांच्या चरित्रामध्ये पाहायला मिळतो. कारण लक्षात घ्या महाराज, शिशुपाल तुम्ही हे नाव भगवान परमात्म्याच्या चरित्रात ऐकलंय. शिशुपाल म्हणजे भगवान परमात्म्याच्या आत्याचा मुलगा होता. भगवान श्रीकृष्णांच्या आत्यांचा मुलगा म्हणजे शिशुपाल, जो नात्यांना भाऊच लागत होता. आणि भगवान परमात्म्याचं शिशुपालावरती प्रचंड प्रेम होतं. पण जेव्हा आकाशवाणी झाली की खऱ्या अर्थाने या शिशुपालाचा वध भगवान परमात्मा भगवान श्रीकृष्णांच्या हातूनच होणार आहे, तेव्हा मात्र भगवान परमात्म्याकडे पाहत खऱ्या अर्थाने त्यांच्या आत्तीच्या म्हणजे शिशुपालाच्या आईच्या डोळ्यातून खळखळ अश्रू उघडू लागले. आणि जेव्हा ते अश्रू उघडू लागले, भगवान परमात्म्यानं आपल्या आत्तेला असं खऱ्या अर्थानं वचन दिलं की जोपर्यंत शिशुपालाचे 100 अपराध पूर्ण होत नाही तोपर्यंत कितीही चुका केल्या तरी मी शिशुपालाचा वध करणार नाही. आणि खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर शिशुपाल जसा लहानाचा मोठा होऊ लागला त्याचं रुक्मिणी मातेवर प्रेम जडलं. पण रुक्मिणी मातेवर शिशुपालाचं प्रेम होतं, पण रुक्मिणी मातेचं प्रेम तर भगवान परमात्म्यावर जडलं होतं. आणि म्हणूनच शिशुपाल हा भगवान श्रीकृष्णांना इतिहासाच्या मध्यभागापासून जर पुढं नीट बारकाईनं पाहिलं तर आपला शत्रू समजू लागला. आणि ज्यावेळेस खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी दुर्योधनाचा राजसूय यज्ञ सुरू होता त्यावेळेस सगळे पांडव कौरव सगळे त्या ठिकाणी बसलेले असताना या शिशुपालानं अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन नाही तशा शब्दांचा प्रहार भगवान परमात्म्यासमोर सगळ्यांसमोर केला. पण भगवान परमात्मा मात्र स्मित हास्य करत राहिले. पण जेव्हा शिशुपालाच्या मुखामधील अभद्र आणि अपशब्द 100 शब्दांची यादी पूर्ण झाली, भगवान परमात्मा क्षणार्धात आपल्या सिंहासनावर उठले आणि सुदर्शन चक्र फिरलं. क्षणात शिशुपालाचं जे शिर होतं ते धडा वेगळं झालं. कारण भगवान परमात्मा स्वतः सांगतात, महाराज मैं मौन हूँ तो समझो मेरा मौन बोलता है, बोलने से पहले 100 बार तोलता है. जहां कहीं शिशुपाल शब्द की मर्यादा लांघ देता है, वहां फिर बासरी वाला मौन नहीं तो सुदर्शन चक्र डोलता है. कारण लक्षात घ्या, भगवान परमात्म्याचं चरित्र आम्हाला सांगतं शांती तोपर्यंतच योग्य आहे जोपर्यंत शांती मर्यादेत आहे. पण ज्या दिवशी शांती खऱ्या अर्थानं मर्यादेच्या बाहेर ओलांडली जाते त्यावेळेस ती शांती प्रस्थापित करण्यासाठी पुन्हा एकदा क्रांतीच करावी लागते. हे भगवान परमात्म्याचं चरित्र आम्हाला सांगतं. विठ्ठल लक्षात घ्या महाराज, भगवान परमात्म्याच्या चरित्रातला तिसरा सिद्धांत, प्रेम म्हणजे वासना नाही, प्रेम म्हणजे निर्मळता. आता ज्या वेळेस भगवान परमात्मा खऱ्या अर्थानं मथुरेला निघाले तेव्हा सगळ्यांच्या भेटी झाल्यानंतर ते शेवटी खऱ्या अर्थानं राधेकडं आले. आणि राधेकडं आल्यानंतर राधेनं भगवान परमात्म्याकडं पाहिलं, भगवान परमात्मा केशवानं राधाकडं पाहिलं आणि खऱ्या अर्थानं भगवंताच्याही डोळ्यामध्ये आणि राधेच्याही डोळ्यामध्ये अश्रू तळू लागले. आणि त्याच वेळी राधेनं भगवान परमात्म्याकडं पाहिलं आणि सांगितलं, कान्हा मलाही खऱ्या अर्थानं सोबत घेऊन चल की रे, माझ्याशी विवाह करून जर तू विवाह माझ्याशी केला तर मलाही तुझ्यासोबत खऱ्या अर्थानं मथुरेमध्ये येता येईल, माझ्यासोबत विवाह करून मला सोबत घेऊन चल. भगवान परमात्मानं राधेकडं पाहिलं आणि अलगद खऱ्या अर्थानं आपली मान फिरवली आणि राधेकडं पाठमोरे होऊन समोर पाहू लागले. आणि राधेच्या खऱ्या हंबरडा फुटला. राधा उत्तरली, स्वामी अहो खऱ्या अर्थानं मी बोलून काही चूक केली का? माझे शब्द तुम्हाला खोटे वाटले का? माझ्याकडं तुम्ही खऱ्या अर्थानं पाठ करून उभा राहिलात, मी हे बोलून चूक केली?
आणि भगवान परमात्मा केशवानं अलगद फक्त त्या ठिकाणी मान फिरवली आणि काय आश्चर्य व्हावं, राधा मात्र पाहतच राहिली. कारण भगवान श्रीकृष्ण आता भगवान श्रीकृष्ण राहिलेच नव्हते, तर त्यांचं साक्षात राधेत रूपांतर झालं होतं. आणि भगवान परमात्मा उत्तरले, राधे अगं खऱ्या अर्थानं विवाह करायचा, विवाह म्हणजे दोन शरीरांचं दोन मनांचं मिलन आहे. आणि जर पाहिलं तर आता तू आणि मी वेगळा कुठे आहे? अगं मग मी जर आता लग्न करायचंय तर राधा ही माझ्यातच सामावलेली आहे, मग मी लग्न कुणाशी करायचं? स्वतःशीच. अहो राधेला राधेचं उत्तर मिळालं होतं. भगवान परमात्म्याकडे पाहिलं, राधेचं पुढचं पाऊल पडलं, भगवंताचं मागचं पाऊल पडलं. लक्षात घ्या, भगवान परमात्म्याच्या चरित्राचा सगळ्यात महत्त्वाचा सिद्धांत प्रेम म्हणजे प्राप्त करणं नव्हे, तर प्रेम म्हणजे समर्पणता आहे, प्रेम म्हणजे निर्मळता आहे. आणि एवढा सिद्धांत आज माझ्या महाराष्ट्रातल्या हिंदुस्थानमधल्या प्रत्येक खऱ्या अर्थानं तरुणाला समजलं तर महाराष्ट्राच्या मातीमधून अत्याचार, बलात्कार, स्वैराचार हे शब्द निघून जातील. नव्हे नव्हे तर या महाराष्ट्रातली कोणतीच ताई खऱ्या अर्थानं फ्रीजरमध्ये 36 तुकड्यांमध्ये सामावली जाणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
लक्षात घ्या महाराज, भगवान परमात्म्याच्या चरित्रातलं चौथं सूत्र आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर कोणत्याही गोष्टीबद्दल आणि कुणाबद्दलही मनात कधीही कटुता ठेवू नका. आता जर हे आम्हाला सिद्धांत समजून घ्यायचं असेल तर आम्हाला पहिल्यांदा कर्णाचं चरित्रही अभ्यासावं लागेल. कारण कर्ण आणि भगवान परमात्मा या दोनही खऱ्या अर्थानं महाभारतातली मूळ पात्र आहेत आणि खऱ्या अर्थानं अत्यंत महत्त्वाची पात्र आहेत. पण दोघांमध्ये जर समानता विशेषतः आपण जर पाहिली, तसं जर पाहिलं तर महाभारतामध्ये भगवान श्रीकृष्ण हे वेगळ्या पक्षाकडून लढलेत, म्हणजे पांडवांकडून लढलेत, आणि कर्ण हा खऱ्या अर्थानं कौरवांकडून लढलेला आहे. दोघांमध्ये जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं कोणतीही समानता आपल्याला कुरुक्षेत्रावर दिसत नाही, पण त्यांच्या जीवनाची जर समानता पाहिली तर लक्षात घ्या, कर्ण आणि भगवान परमात्म्यामध्ये अनेक गोष्टींमध्ये साम्य आहे. खऱ्या अर्थानं कर्णाचं जन्म झाला आणि त्याला आपल्या मायबापांपासून वेगळं व्हावं लागलं. भगवान परमात्मा भगवान श्रीकृष्णांचाही जन्म झाला, त्यांनाही आपल्या मायबापांपासून वेगळं व्हावं लागलं. कारण कर्णाचे माता-पिता जर कोण होते तर कर्णाचे माता-पिता म्हणजे सूर्यनारायण आणि कुमारी कुंती होती. पण शेवटी त्यांचा ज्यांनी सांभाळ केला ते म्हणजे खऱ्या अर्थानं अधिरथ आणि राधा यांनी कर्णाचा त्या ठिकाणी सांभाळ केला. इकडेही पहा, भगवान परमात्मा देवकी माता आणि वसुदेवांचे पुत्र होते, पण त्यांचा सांभाळ मात्र त्या ठिकाणी आपण पाहिलं तर यशोदा माता आणि नंदलालाने केला. दोघंही राजपुत्र होते, पण खऱ्या अर्थानं राजघराण्यापासून दोघंही विलग राहून लहानाचे मोठे झाले. अहो ते राजपुत्र होते, पण शेवटपर्यंत कर्ण हा सारथीपुत्र म्हणवला गेला आणि भगवान परमात्मा ही खऱ्या अर्थानं गवळी म्हणून संबोधले गेले. दोघांच्या जीवनपटामध्ये जर पाहिलं अनेक गोष्टींमध्ये साम्य होतं, पण तरीही पहा दोघांमध्ये फरक एकच होता.
कर्ण त्याचा भूतकाळ जीवनाच्या शेवटच्या शब्दापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत कधी विसरू शकला नाही आणि भगवान परमात्म्यानं आपल्या भूतकाळाचा आठव कधी केलाच नाही. कर्णानं आपला भूतकाळाबाबत नेहमी चीड आणि संताप व्यक्त केलेला आपल्याला महाभारताच्या पानापानांमध्ये दिसेल. आणि भगवान परमात्म्यानं जर पाहिलं तर भूतकाळ हा विसरून खऱ्या अर्थानं सध्याचा वर्तमान जीवनाचा आनंद उत्सव साजरा केलेला महाभारताच्या प्रत्येक पानापानात आपल्याला सापडेल. कर्ण हा नेहमी आपल्या भूतकाळाला दोष देत राहिला, त्याने तो भूतकाळ विषाच्या कंठानं भरला. नवे नव्हे तर भगवान परमात्म्यानं मात्र आपला जो भूतकाळ आहे तो अमृताच्या कवचकुंडलांमधून भरला. म्हणून तर खऱ्या अर्थानं युद्धाच्या कुरुक्षेत्रावर 17व्या दिवशी कर्ण मात्र खऱ्या अर्थानं पराभूत होऊन वध होऊन खाली कोसळला, तर दुसऱ्या बाजूला भगवान श्रीकृष्ण विजयी रथाचे विजयी सारथ्य म्हणून पुढे आले. दोघांच्या जीवनामध्ये समानता होती, वृक्ष दोन्ही सारखे होते, पण त्याला फळं मात्र वेगवेगळी होती. याचं कारण असं होतं, भगवान श्रीकृष्णाने आपल्या भूतकाळावरती खऱ्या अर्थानं कडूपणा मनात ठेवलाच नाही आणि कर्ण मात्र आपल्या नशिबाला भूतकाळाला आयुष्यभर दोष देत राहिला. लक्षात घ्या महाराज, जगण्याचा सगळ्यात मोठा सिद्धांत समजून घ्या. परिस्थिती ही तुमच्या आई, बहीण, बायको नाही की जी तुमच्या मताप्रमाणे तुमच्या न्यायाप्रमाणे चालेल. परिस्थिती कधीही बदलत राहील, नशीब कधीही बदलत राहील, पण आता आम्हाला ठरवायचं आहे त्या परिस्थिती नशिबाला दोष देत आपलं आयुष्य पुढे न्यायचं आहे की खऱ्या अर्थानं भगवान श्रीकृष्णांप्रमाणे मागच्या भूतकाळाला विसरून आपल्या वर्तमान जीवनाचा आनंद उत्सव साजरा करायचा आहे. आणि यामध्ये तुमचे निर्णय त्या ठिकाणी निवड हे ठरवणार आहे की कुरुक्षेत्रावर तुम्ही विजयी सारथ्य करणार आहात की भूतकाळाचा विचार करून आपलं वर्तमान जीवनही दुःखी करणार आहात. भगवान परमात्मा चरित्रातून एवढा सिद्धांत घेतला तर आज आपल्या हिंदुस्थानच्या मातीतून डिप्रेशन नावाचा आजार कायमचा दूर होईल. सगळ्यात मोठं वास्तव आहे विठ्ठल. लक्षात घ्या महाराज, भगवान परमात्म्याच्या चरित्रातला पाचवा सिद्धांत आहे, काहीतरी मोठी गोष्ट जर प्राप्त करायची असेल तर काहीतरी मोठी गोष्टच गमवावी लागते. हिंदीमध्ये एक सुभाषित आहे, जो कुछ खोता नहीं कभी वो कुछ पाता नहीं. लक्षात घ्या, अहो भगवान परमात्म्याचं जीवन चरित्र पाहिलं तर पावला पावलावर भगवान परमात्म्याला सगळ्या गोष्टी गमवाव्या लागल्यात. जन्म झाल्याबरोबर जन्म देणाऱ्या मातापित्यांना गमवावं लागलंय. ज्या खऱ्या अर्थानं मातापित्यांनी त्यांना मोठं केलं त्या शेवटी वेळ आल्यानंतर त्या आपल्या मातापित्यांनाही म्हणजेच यशोदा आणि नंदलालाही सोडून जावं लागलं. ज्या मित्रांमध्ये ते खेळले त्या मित्रांपासूनही दूर व्हावं लागलं आणि ज्या राधेसोबत प्रेमाचा वर्षाव केला तिलाही सोडावं लागलं. तिथून खऱ्या अर्थानं मथुरेत आले, मथुराही सोडावी लागली. द्वारका उभी झाली, शेवटी द्वारकाही सोडावी. भगवान परमात्म्याचं जीवन चरित्र पहा. भगवान परमात्म्याच्या चरित्रातल्या प्रत्येक पानामध्ये आपल्याला फक्त भगवान परमात्म्याच्या चेहऱ्यावर स्मितहास्य आणि आनंदीपण दिसतं. भगवान परमात्म्याला दुःखी तुम्ही कधीच पाहू शकत नाही. भगवान परमात्मा प्रत्येक वेळेस विजयी झाले याचं एकमेव कृष्ण चरित्र कारण सांगतं की त्यांनी कोणतीही गोष्ट गमावण्याची कधी भीती बाळगली नाही. अहो ज्या खऱ्या अर्थानं पाहिला गेलं तर गोकुळमध्ये म्हणजे भगवान परमात्म्याच्या घरी असताना यशोदा मातेच्या मांडीवर ते खेळले, ज्या गल्लीमध्ये ते मित्रांसोबत बागडले, ज्या वनामध्ये खऱ्या अर्थानं राधेसोबत खऱ्या अर्थानं प्रेमाचा वर्षाव केला, शेवटी धर्मानं फक्त राष्ट्रधर्मानं आवाज दिला, पुढच्या क्षणी या सगळ्याला त्यागून ते मथुरेकडे निघाले. आता खरा विचार करा, त्यांना यशोदा मातेचा मोह खऱ्या थांबू शकत नव्हता का? त्यांना राधेचा प्रेम थांबवत नसेल का? पण ज्यावेळी राष्ट्रधर्मानं आवाज दिला, भगवान परमात्म्यानं पुढचा कोणताही विचार न करता भगवान परमात्म्यानं थेट मथुरेकडे झेप घेतली. कारण भगवान परमात्म्याचं वाक्य आहे, आता खऱ्या अर्थानं राष्ट्रधर्मानं आवाज दिलाय, निघावंच लागेल. लक्षात घ्या महाराज, कोणतीही मोठी गोष्ट तेव्हाच प्राप्त होते जेव्हा खऱ्या अर्थानं त्यासाठी काहीतरी गमावं लागतं. एक बीजा केला नाश, मग भोगिले कणीस. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
लक्षात घ्या महाराज, म्हणून एखादी गोष्ट गमावण्याची जर वेळ आली, एखादी गोष्ट गमावली असेल त्याचा खेद कधी करू नका. आयुष्यात काय मिळवायचंय हे ठरवा, कारण पेरल्याशिवाय उगत नाही आणि त्यागाशिवाय फळ नाही. हा या मृत्यूलोकाचा सगळ्यात मोठा सिद्धांत आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर पुढचा सिद्धांत म्हणजे आपले दैवत जर कोण असतील तर माता पिता आहे. आणि माता पिता हे दैवत आम्हाला समजलं, भगवंताला कुठेही शोधण्याची गरज नाही. भगवान परमात्मा स्वतःहून घरी आल्याशिवाय राहणार नाही. अहो विचार करा, ज्या वेळेस भगवान परमात्म्यांची शांतिप्रियता एवढी अफाट आहे की ज्या वेळेस ते दुर्योधनाकडे गेले ना, दुर्योधनानं ज्यावेळी त्यांना बांधण्याचा निर्णय घेतला त्यावेळी भगवान परमात्म्यानं अकराळ रूप धारण केलं, जे पाहून प्रत्येक जण अचंबित झाला. म्हणजे खऱ्या अर्थानं युधिष्ठिराचं सैन्य ज्यांना बांधू शकलं नाही ते भगवान परमात्मा फक्त एका उखळाला बांधून घेतात. ते भगवान परमात्मा एका स्त्रीकडून मार खातात. याचं कारण काय, तर मारणारी स्त्री आणि बांधणारी स्त्री दुसरी कोणीही नाही तर आपली माता आहे. मग खऱ्या अर्थानं लक्षात घ्या, मातेकडून भगवान परमात्मा जर स्वतः बांधून घेत असतील आणि तीच माता आज वृद्धाश्रमात जात असेल आणि तिला जर आम्ही वाकडे वाईट बोल बोलणार असू, आम्ही कितीही भगवंताची सेवा केली भगवान परमात्मा मला प्राप्त होईल का? सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणून लक्षात घ्या, आयुष्यात नक्की मोठं व्हा, आज खूप मोठं व्हा, पण खऱ्या अर्थानं मात्या पित्यांपेक्षा मोठं होऊ नका. कारण मात्या पित्यांपेक्षा मोठा होतो तो याच्यापेक्षा या जगात छोटा मनुष्य दुसरा कोणताच नसतो. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
लक्षात घ्या, सातवा सिद्धांत असा आहे की जीवनामध्ये क्षणाचाही वेळ दौडू नका किंवा फावल्या वेळेचा योग्य उपयोग करा. कारण लक्षात घ्या, महाभारताचं कुरुक्षेत्रावरती जे युद्ध झालं त्या युद्धाच्या अगोदर पांडवांना 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास होता, हे आपल्याला ज्ञात आहे. आणि ज्यावेळी पांडव वनवासामध्ये गेले, वनवासामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी ज्यावेळी भगवान परमात्मा वनात त्यांना भेटायला गेले, पहिली भगवंताची नजर द्रौपदीकडे गेली आणि द्रौपदी त्या ठिकाणी हे 12 वर्ष कधी संपतील हाच विचार करत होती. भीमभैयाकडे पाहिलं, भीमभैयाचं खाओ पिओ मजा करो. अर्जुनाकडे पाहिलं, अर्जुन त्या ठिकाणी वनामध्ये फिरत होता आणि धर्मराजाकडे पाहिलं, तो आपल्या आसनावर त्या ठिकाणी शांत एका झोपडीवर बसलेला होता. नकुल सहदेव त्या ठिकाणी खेळत होते. हे चित्र पाहिलं आणि भगवान परमात्म्यानं सगळ्यांकडे पाहा सांगितलं, उद्या आपल्या सगळ्यांना इंद्र दरबारात जायचंय. आता पांडवांनी विचारलं कशासाठी? भगवान परमात्म्यानं सांगितलं, आता मी सांगतोय तर तुम्हाला यावं लागणार आहे, पण कशासाठी जायचं ऐका. द्रौपदी, तुला खऱ्या अर्थानं झाडू मारायला आणि घराची साफसफाई करायला शिकायचे. कुणाला? जी भरतवर्षाची स्मर्दादिनी आहे अशा द्रौपदीला. अर्जुनाकडे पाहिलं आणि सांगितलं, अर्जुना तुला त्या ठिकाणी मृदुंग वाजवायला शिकायचे. कुणाला? जगाच्या तिन्ही लोका पाठीवरती सगळ्यात वीर धनुर्धारीला. धर्मराजाकडे पाहिलं आणि धर्मराजाला सांगितलं, धर्मा तुला त्या ठिकाणी सल्ला द्यायला शिकायचे. कुणाला? साक्षात धर्माची मूर्ती असणाऱ्या धर्मराजाला. नकुल सहदेवांकडे पाहिलं आणि सांगितलं, नकुल सहदेव तुम्हाला घोडे राखायला आणि घोडे चालवायला शिकायचे. आणि भीम भैयाकडे पाहिलं आणि भीमाला सांगितलं, तुला उद्यापासून आचार्यपण शिकायचे. कुणाला? श्रेष्ठ गदाधारी असणाऱ्या भीमांना. आता भगवंताचा खऱ्या अर्थानं शब्द कोणी मोडू शकत नाही, म्हणून सगळे इंद्र दरबारामध्ये आले. भगवान परमात्म्याच्या खऱ्या इंद्र दरबारामध्ये यांचं सगळ्यांचं शिक्षण सुरू झालं. सांगायचं कारण असं आहे, शकुनीने असा डाव टाकला होता. असे शकुनी गावागावात असतात जे डाव टाकण्यात माहीर असतात. आज आपल्याला तिकडे जायचं नाही, पण लक्षात घ्या, शकुनीने डाव असा टाकला होता. या 12 वर्षानंतर एक वार अज्ञातवास होता आणि अज्ञातवासामध्ये जर कोण्याही कौरवांच्या नजरेला जर पांडव पडले तर पुन्हा 12 वर्षाचा वनवास ठरलेला होता. आता पांडवांना प्रश्न 12 वर्षानंतर असा निर्माण झाला, लपायचं कुठं? कारण पांडव आहेत ते काही टिकटॉकवरचे रील स्टार आहेत का? खऱ्या अर्थानं पांडव आहेत, त्यांना कोण ओळखणार नाही. मग आता काय करायचं हा प्रश्न पडला. पण लक्षात घ्या, या 12 वर्षात शिकलेल्या गोष्टी इथं कामी आल्या आणि त्या ठिकाणी आता कुणाला आपला शोध लागू नये म्हणून त्या ठिकाणी धर्मराजा कंक नावाचा ब्राह्मण झाला, अर्जुन बृहतडा नावाचा मृदुंगवादक झाला, भीम बल्लव नावाचा आचारी झाला, द्रौपदी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं विराट नावाच्या राजाची खऱ्या अर्थानं जी राणी होती तिची दासी झाली. त्या ठिकाणी विराट नावाच्या राजाकडं धर्मराजा सल्ले देण्याचं काम करू लागला, भीम त्या ठिकाणी आचारी पण करू लागला आणि खऱ्या अर्थानं अर्जुन बृहतडा नावाचा वादक होऊन त्या ठिकाणी राजाचं मन रिझू लागला. सहदेव नकुल तिथं घोडे राखायला आणि घोडे चालवायला खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी रथ चालवायला काम करू लागले. आता कितीही कौरवांनी प्रयत्न केला पण एक वर्षाच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं कौरवांची नजर पांडवांवरती पडलीच नाही. एक वर्ष पूर्ण झालं, पांडव कुरुक्षेत्रावर उभे ठाकले आणि कुरुक्षेत्रावरती विजय रथ खऱ्या ठिकाणी खऱ्या अर्थानं पुढे ढकलला. विचार करा, अनेक वेळा आपण महाभारत वाचलं की म्हणतो विजय तर पांडवांनी मिळवला, विजय पांडवांनी मिळवलाच नाही. न लढताही जर खऱ्या अर्थानं विजय कोणी प्राप्त केला आहे तर तो केशवानं केलेला आहे. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. जर या 12 वर्षांमध्ये भगवान परमात्म्याने, आता इथंही विचार करा, आता हल्ली हल्ली मुलांना नोकरी मिळत नाही म्हणून ते कोणतंही काम करायला तयार, डिग्रीचा अभिमान आहे. आता जर पांडवांनी डिग्रीचा अभिमान धरला असता तर 1 वर्षाच्या अज्ञातवासात त्यांचं दर्शन कौरवांना झालं असतं, पुन्हा 12 वर्षाचा वनवास झाला असता. आणि जर पुढं 12 वर्षाचा वनवास झाला असता, काय का कुरुक्षेत्र काय का युद्ध. म्हणून खऱ्या अर्थानं तुमच्या जीवनातही आता आपल्याकडं फावला मेळ मिळाला. आता कोरोना 2 वर्ष आला महाराज, कोरोनात आपली मनस्थिती काय होती, 2 वर्ष वाया वाया गेले. पण कोरोनामध्ये या 2 वर्षात आपण नवीन काही शिकलो का? आपण घरीच होतो ना, पण नवीन काही शिकण्याचा प्रयत्न केला का? बरं, जर कोरोनामध्ये 2 वर्ष वाया गेले तर मला सांगा किती तुमचा जिओचा रिचार्ज चुकला? रिचार्ज तर वेळच्या वेळी मारला जात. कोरोनात खरं कोणी आपल्या देशात कमवलं तर अंबानीनं कमवलं. आता मला सांगा, म्हणजे जो फावला वेळ आपल्याकडं आहे तो आपण मोबाईलमध्ये व्यतीत करतोय. पण तरुण वर्गाला हात जोडून आजच्या दिवशी एक विनंती करतो, तोच फावला वेळ जर चांगल्या खऱ्या अर्थाने एखादी कला शिकण्यात, एखादी चांगली गोष्ट करण्यात घालवलं तर आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि कुरुक्षेत्रावरती खऱ्या अर्थानं कोणताही प्रसंग आला तरी तुम्ही अपराजित कधी होणार नाही. भगवान परमात्म्याचा हा 7वा सिद्धांत आम्हाला भगवान परमात्म्याचं चरित्र शिकवतं. आणि या 7 सिद्धांतावरती शेवटचा आला तो म्हणजे 8वा सिद्धांत. भगवान परमात्म्याचा अवतार कितवा आहे? 8वा. आणि 8वा अवतार घेतल्यानंतर भगवान परमात्म्याने हे 7 सिद्धांत तुम्हाला मला भगवान परमात्म्याच्या चरित्रातून मिळालेले आहेत. मग हेच वरचे 7 सिद्धांत जर आपण आज या देहरूपी गोकुळामध्ये आपलेसे केले तर खऱ्या अर्थानं तो भगवान परमात्मा आपल्याही या देहामध्ये अवतीर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या जर देहामध्ये तो बाळकृष्ण अवतीर्ण झाला तर या देहाचं मंदिर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जर या देहाचं मंदिर झालं तर हा देहच गोकुळ झाल्याशिवाय राहणार नाही.